31 डिसेंबरच्या पार्टीसाठी अनेक जण फार्म हाऊस किंवा थंड हवेच्या ठिकाणांची निवड करतात. पण ऐतिहासिक पन्हाळगडावर सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांना काही नियमांचं पालन करावंच लागेल. 30 डिसेंबर ते 1 जानेवारी या 3 दिवसात panhala पोलिसांनी कडक नाकाबंदी केली असून प्रत्येक गाडी तपासली जाते. पन्हाळगडावर मद्यप्राशन करण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे.
पन्हाळगडाला ऐतिहासिक महत्त्व आहे. शिवाय थंड हवेचं ठिकाण म्हणूनही अनेक पर्यटक पन्हाळ्याला येतात. मात्र अलीकडच्या काळात पन्हाळगडावर पार्ट्या करण्याचं प्रमाण वाढलंय. अशा पर्यटकांकडून पन्हाळगडावर किंवा जंगल क्षेत्रात चूल मांडून जेवण केलं जातं. त्यातून अस्वच्छता होते. शिवाय मद्यपान करून हुल्लडबाजीचे प्रकार घडतात. त्यामुळे पन्हाळगडाचं पावित्र्य नष्ट होत आहे. परिणामी अनेक शिवप्रेमी नागरिक अशा हुल्लडबाजांना धडा शिकवतात. दरम्यान 30 डिसेंबर ते 1 जानेवारी या कालावधीत पन्हाळगडावर पोलिसांनी नाकाबंदी केली आहे. वाघबीळ आणि बुधवार पेठ या ठिकाणी नाकाबंदी सुरू असून त्यासाठी 32 पोलीस कर्मचारी आणि 2 अधिकारी कार्यरत आहेत. उघड्यावर जेवण करून धिंगाणा घालणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल. तसंच पन्हाळगडासह कोतोली, पोर्ले, कोलोली बीटमधील गावांमध्ये पोलिसांची गस्त सुरू आहे.